नमस्कार भावांनो आणि नमस्कार माझ्या ताईंनो. तर आज अ, तासगावमध्ये आलो. तासगावमध्ये येण्याचं कारण म्हणजे आमचे रील स्टार श्री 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 Rushi Aiwale हे म्हणजे दांडगा म्हणजे मोठा टोला दिले त्याने आज. तर iPhone fifteen pro max घेत आहेत. तर ऋषी भाऊंचा ऋषी भाऊंचा
जय असो, जय असो.
एकच वादा. चला पुढे बघा.
अरे ते हे आणलं नाही उडवायचं ते.
काय नाही काय काय रे, काय रे, काय रे, काय धर की हातात मर्दा, धर की, घे की तिकडे दाखव की.
हो ध्यानात पाहिजे.
आ, तुला घेतले मोबाईल, आम्हाला नाही. घे. हा, धर.
कलर वेगळा आहे की.
तर भावांनो, एक इकडं, एक इकडे.
नाही ह्यो सांगितलं.
तर भावांनो, अशा प्रकारे काय दांडगा दणका दिलेला आहे ऋषी भाऊनं. iPhone fifteen pro max पाचशे बारा, पाचशे बाराच का?
होय.
ओ मला कुठे गेली दुकानदार? पाचशे बाराच आहे का? पाचशे बारा आहे.
होय होय.
दांडगा दणका हे मामूल नाही. तुम्हाला वाटतंय केस जसे मोठे आहेत तसे दणका बी, मोबाईलचा दणका बी मोठा आहे.
मोबाईल.
बडलो मोबाईल पडेल माझ्या हातातून जागेवर आणि घेईल बाबा. धर रे बाबा.
थांबा थांबा, इकडं दाखवा.
हा, चालू चालू कर, चालू कर, चालू चालू. दाखव रे, दाखव दाखव. चांगलं का?
थांबा थांबा थांबा.
हा, ते होऊ दे, ये इकडं.
आता हॅलो म्हणून आले.
हा.
आता याला प्रोफाईलचा फोटो माझा ठेवणार आहे.
अर तर भावांनो इकडे, तर भानगड अशी आहे. आता हे आयफोन आहे, iPhone fifteen pro max आहे.
इंग्लिश करतो, थांबा. तुम्ही बी इंग्लिश बोला, निघत नाही.
थांब रे, थांब, काय बी करू नको.
बर इकडे या. दीदी विचारायला लागल्या कुठल्या कंपनीचा आहे.
कुठल्या कंपनीचा मोबाईल आहे म्हणाले.
有人。